नागपंचमीनिमित्त खांडोळी बनवली आहे आणि खांडोळी बघा कशी मस्त झाली आहे. त्याला टेक्स्चर पण छान आलं आहे आणि तोंडात टाकत विरघळणारी अशी खांडोळी आहे. ही खांडोळी कशी बनवायची त्याला तर तुम्हाला आज मी ह्याची रेसिपी दाखवते. आपलं टेक्स्चर पण छान आले बघा. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनल स्वागत करते. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने खांडोळी करून दाखवणार आहे. कोण कोणी याला खांडोळी पण बोलतं, कोण खांडोळी बोलतं, ते आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे बघा, एक वाटी तांदूळ घेतले आहेत आणि मिक्सरमध्ये आपले स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि पंख्याखाली फक्त थोडं सुकवलेले आणि आता याला मी ना मिक्सरमध्ये असे त्याला भरडून घेणार आहे. म्हणजे जास्त रवाळ वाटायचे, असं पावडर करायची नाही आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पंख्याखाली फक्त थोडा सुकवायचे, त्यातलं पाणी गेलं पाहिजे, पूर्ण सुकलं पाहिजे, जास्त एकदम कडक सुकवायचे नाही. आता याला मिक्सरला ना बारीक करून घ्यायचे. बघा, मिक्सरला बारीक करून घेतले. याला आता तुपामध्ये भाजायचे. हे बघा, इथे कढई तापत ठेवली आहे आणि ज्या वाटीने आपण पाणी तांदूळ घेतले ना त्याच वाटीने दोन म्हणजे त्याच वाटीने डबल पाणी घ्यायचं, म्हणजे एक वाटी तांदूळ तर दोन वाटी पाणी. तर इथे मी पाणी गरम करत ठेवते. हे बघा, इथे पाणी गरम करत ठेवलंय. आणि पाण्यामध्ये गूळ टाकून ठेवायचे, म्हणजे गूळ तेवढं विरघळून फक्त ते गूळ विरघळून घ्यायचं, आपल्याला इथे पाक नाही बनवायचा आहे. म्हणजे मी ज्या वाटीने हे घेतलं ना, तांदूळ घेतले ना, त्याच वाटीने त्याच्यावर पाऊण वाटी हे घेतलं, गूळ घेतलं. ते गूळ एक एक आठ विरघळून फक्त घ्यायचंय, आपल्याला त्याचा पाक नाही करायचा आहे. तर म्हणजे एक वाटी तांदूळ असेल ना तर पाऊण वाटी गूळ घ्यायचे. इथे क कढई तापली आहे. हे बघा, एक तूप आहे, एक चमचा मी याच्यात तूप टाकते. आणि हा रवा वाटलेला आहे ना, हा तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा. गॅस मीडियम ठेवायचा आणि चांगला भाजून घ्यायचा.
चांगलं व्यवस्थित भाजायचं. अजून थोडंसं तूप टाकते. हे बघा, आणि हे चांगलं भाजून घेते. हे बघा, चांगलं भाजून घ्यायचं. तोपर्यंत आपण गूळ आहे ना मध्ये मध्ये ढवळून घ्यायचं असं, तो विरघळायचं आहे त्याला. आता मी चांगलं भाजून घेते. आपला रवा भाजला आहे, म्हणजे ह्या तांदळाचा रवा आहे ना, जी भरड काढली आहे ती पूर्ण भाजून निघाली. बघा मस्त लाल झालंय. त्याच्या असं काळं करायचं नाही, मग काळपट दिसणार. आता मी पा किंचितची हळद घालते. याच्यामध्ये किंचितशी हळद घातली. हे बघा, आता इकडचं पाणी हे गूळ विरघळलंय, ते पाणी घ्यायचं आणि याच्यामध्ये ओतत राहायचं. म्हणजे गुळामध्ये काय कचरा असेल ना तो निघून जातो. हे बघा, तर गॅस गॅस इथे ना बारीक करायचा आहे आणि शिजायला द्यायचं. आता हे शिजतंय ना, त्याच्यात थोडंसं ओलं खोबरं घालते. थोडंसं चवी चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही, गूळ घातले ना मग थोडंसं मीठ टाकायचं किंचित.
आणि इथे मी ओलं खोबरं घेतलंय, थोडीशी वे दोन पाकळ्या वेलचीच्या घेतल्या, म्हणजे दोन हे गोंड वेलची घेतलं, थोडंसं जिरं घेतलं, थोडंसं मी थो एक ओलं खोबरं, थोडंसं ओलं खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा, एवढं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि थोडंसं ओलं खोबरं मी ठेवलं आहे इथे टाकून. आता हे शिजतंय, तो पण शिजायला द्यायचं, मध्ये मध्ये चेक करायचं आणि हे पण मी बारीक करून घेते. हे बघा, याला ना थोडी पाण्याची गरज भासणार आहे, पण ता पाण्याचं पाणी कसं असं कमी जास्त पण होऊ शकतं, म्हणून तुम्ही काय केलं, ते थोडंसं गूळ राहिलं ना टोपात, त्याच्यातच पाणी टाकलं आणि ते विरघळून घेतलं. आणि हे बघ हे बघा, हे खोबरं आहे ना ते वाटलेलं घातलं, थोडंसं पाणी घालायचं वाटतं, जास्त पाणी नाही घालायचं. हे बघा, हे आता ढवळून घेते व्यवस्थित, नाही ढवळून घ्यायचं. शिजतंय तोपर्यंत त्याला ताटली ठेवायची आणि त्याला मुरायला द्यायचं चांगलं. गॅस बारीक करून ठेवायचं, मध्ये मध्ये मात्र चेक करायचं, ढवळत राहायचं. चेक करते, अजून पाणी मुरायला पाहिजे. तोपर्यंत या ताटाला ते तूप लावून घ्यायचं. हे बघा, या ताटाला तूप लावून घ्यायचं. हे बघा, पूर्ण सारून असं हे करून घ्यायचं.
इथे चेक करते, अजून घट्ट झालं पाहिजे थोडं. आणि माझ्या माहेरी ना याची खा रव्याची पण खांटोळी बनवतात, ती पण तुम्हाला मी दाखवेन कशी करतात ते. हे बघा, इतकं सुकली पाहिजे. हे बघा, आणि चांगली शिजली आहे ही. आता मी गॅस बंद करते. हे बघा, ते ताटाला तूप लावून घेतलंय. हे सगळं ना त्याच्यावर ओतायचं आणि ताटलीमध्ये थापून घ्यायचं. हे बघा, ताटामध्ये अशी थापून घ्यायची, चांगली व्यवस्थित थापून घ्यायची. तुम्ही गणपतीमध्ये करत असाल ना तर तुम्ही रव्याची केलात तरी पण चालेल, झटकेपट होते, त्याला वेळ नाही लागत. हे तांदूळ धुवा सुकवा, पण नागपंचमीला कसं तांदळाचे पदार्थ जास्त बनवतात ना, म्हणून तांदळाचे बनवायचे. आणि आता हे ओलं खोबरं आहे ना, ते टाकायचं, असं पसरवायचं. तुम्ही ड्रायफ्रूट घातलात तरी चालेल, पण पूर्वीच्या लोकांकडे ड्रायफ्रूट वगैरे काय होतं का नव्हतं, ते असं पारंपरिक पद्धतीने असेच बनवायचे, म्हणून तुम्हाला असं दाखवलं. आणि थोडंसं याच्यात प्रेस करायचं.
दिसायला कसं सुंदर दिसतं. तुम्ही वेलची घात वेलची वेलचीबरोबर जायफळ पण किसून घातलात ना तरी चालेल, पण मी अशीच करते करताना. जायफळ वगैरे काय घालत नाही, मला जिरं आणि हे वेलचीच आवडते. आणि हे सुकायला द्यायचं. थंड झालं आहे, मी आता याला कापून घेते. हे बघा, आपल्याला हवे त्या साईजमध्ये कापायचे. हे बघा, हे काढायचे. किती सुंदर झाले आहेत बघा, हे बघा, मस्त लुसलुशीत. असे काढून घ्यायचे. तुम्ही नागपंचमी कोणत्या पण सणाला हे बनवू शकता. आता श्रावण श्रावणात उपवास असतात, त्या उपवासाला पण बनवू शकता. खूप सुंदर झाले. आपलं टेक्स्चर पण छान आले बघा. अजून घट्ट होणार आहेत ते. अजून तरी आतून थोडेसे फार थोडेफार गरम आहेत, म्हणजे अजून पूर्ण तो थंड होतील ना तर अजून सुंदर होणार आहे. मी केलेली ही पारंपरिक पद्धतीने खांडोळी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. आणि उद्या येणारा नागपंचमीला अशाच सेमची सेम टू सेम खांडोळी करून बघा. चला तर आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.